मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेचे पहिले लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण तथा भाऊ यांचं काही वेळापूर्वीच दुःखद निधन झाले. मंडळी, या निधनामुळं सांगोला तालुक्यावर, सांगोला शहरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भाई गणपतराव देशमुख यांचे अत्यंत जवळचे, निष्ठावान आणि विश्वासू सहकारी म्हणून ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे पाहिलं जात होतं. मंडळी, त्यांच्या या निधनाबद्दल शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला पॉलिटिक्सशी संवाद साधला आहे. ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण भाऊ यांच्या निधनाबद्दल आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्यात. मंडळी नमस्कार. सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण भाऊंचं थोड्या वेळापूर्वी निधन झालंय आणि आपल्यासोबत आपल्या शोकभावना व्यक्त करण्यासाठी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोबत आहेत. आमदार साहेब, भाऊंचं निधन झालंय, सांगोल्यावर खूप मोठं दुःखाचा डोंगर कोसळलाय. शेकापचे ज्येष्ठ नेते होते, आपली पहिली भावना काय?
स्वर्गीय आबासाहेबांचे अत्यंत जिव्हाळ्याचे स्नेही होते आणि स्वर्गीय आबासाहेबांच्या राजकारणाच्या काळामध्ये त्यांच्या वडिलांपासून त्यांनी खूप सगळं वकिलीचा व्यवसाय बाजूला ठेवून सुद्धा आबासाहेबांसाठी पक्षाचं काम केलं आणि आबासाहेबांच्या प्रचाराची धुरा ही काही काळ त्यांनी सांभाळली. आज ते महान ज्येष्ठ नेते आपल्यातून निघून गेलेले आहेत आणि त्यांच्या जाण्याने देशमुख कुटुंबियाची आणि shetkari_kamgar_pakshाची खूप मोठी न भरून निघणारी हानी झालेली आहे. आज मला याचं वाईट वाटतंय की मी त्या ठिकाणी असणं गरजेचं होतं. पनवेलच्या महानगरपालिकेच्या प्रचाराच्या निमित्ताने मला पक्षाच्या सरचिटणीस भाई जयंत पाटलांनी बोलवलं असल्या कारणाने मी इथं आहे. लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतोय मी. मी खूप दुःख झालेलं आहे, व्यक्त करू शकत नाही, शब्दात न मांडणार मांडण्या इतकं दुःख झालेलं आहे.
साहेब, भाऊंनी त्या काळात म्हणजे चौऱ्याहत्तरला ज्यावेळेस ते नगराध्यक्ष होते त्या काळात इतके मोठे महत्वाचे निर्णय घेतले, इमारतीत असेल किंवा बाकीचे, त्याबद्दल काय सांगाल?
भाऊ भाऊ हे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली नगरपालिकेचे पहिले सांगोल्याचे लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले आणि सांगोल्याच्या नगरपालिकेच्या तीन मजल्या इमारतीचं बांधकाम भाऊंच्या काळात झालं. भाजी मंडई असेल किंवा हनुमान मंदिराचा सभागृह असेल किंवा वाड्या वस्तीवरच्या प्राथमिक शाळेच्या इमारती असतील आणि मुंबईमध्ये राहणारी आंबेडकरी विचाराची जी आपल्या तालुक्यातली लोक होती त्यांनी सर्वांनी मिळून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याचं ठरवलं आणि त्या पुतळ्यासाठी प्रथमदर्शनी जागा देण्यापासून त्याचं सुशोभीकरण करण्यापर्यंत सर्व गोष्टी भाऊंच्या काळात झाल्या आणि तो दुष्काळाचा भाग होता.
हम्म हम्म.
स्वर्गीय आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या सांगोला शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम सुद्धा भाऊंच्या हातून घडलेलं आहे. त्यांच्या हातून खूप मोठी मोठी कामं झाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातला शेतकरी कामगार पक्षाचा खूप मोठा विकास झाला, प्रसार झाला, प्रचार झाला. आज त्यांची प्राणज्योत मावळलेली आहे आणि त्यांच्या जाण्याने पूर्ण तालुका शहरवासियांना खूप मोठं दुःख झालेलं आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न. आबासाहेब ज्यावेळेस वकिलीचं शिक्षण घ्यायला पुण्यामध्ये होते त्यावेळेस त्यांचे रूममेट आणि जवळचे मित्र म्हणून भाऊ सोबत होते. त्यांनी सोबतीनंच सांगोल्यात राजकारण केलं एवढं सगळं. मधल्या काळामध्ये भाऊंची मी ज्यावेळेस मुलाखत घेतली सांगोला पॉलिटिक्ससाठी तर आबासाहेबांच्या आठवणी दाटून आल्यानंतर अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. इतकं जिव्हाळ्याचे संबंध आबासाहेबांबरोबर होते त्यांचे.
सुरुवातीच्या शिक्षणाच्या काळापासून शेवटच्या क्षणापर्यंत शेतकरी कामगार पक्षाचा विचार आणि ती निष्ठा भाऊंनी जपली. स्वर्गीय आबासाहेब वारल्यानंतर मी तीन चार वेळा भाऊंची भेट घेतली आणि प्रत्येक भेटीमध्ये आबासाहेबांच्या आठवणी दाटून आल्यानंतर त्यांचे डोळे पाणावलेले असायचे आणि या वयात नव्वदीनंतर त्यांच्या विचाराचा माणूस, त्यांच्या वयाचा माणूस म्हणजे त्यांची मत विचार व्यक्त करण्यासाठी त्यांच्यासोबत बोलण्यासाठी कोणी नसायचं.
हम्म
आम्ही त्यांना विनंती करायचो की ज्या काही गोष्टी आबासाहेबांनी भाऊंनी एकत्रित मिळून केलेल्या आहेत या सांगोला शहराच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी, त्या ध्वनिमुद्रित होणं गरजेचं आहे, त्यांचं रेकॉर्डिंग होणं गरजेचं होतं.
हम्म.
आणि आबासाहेबांचे दुर्मिळ फोटो भाऊंसोबतचे असणारे आणि त्या दोघांनी म्हणजे शिक्षण घेत असताना, वकिलीचं शिक्षण घेत असताना पुण्यामध्ये सर्व डाव्या विचाराच्या नेते मंडळींची भाषणं ऐकली होती, त्यांचे विचार ऐकले होते.
हम्म. हम्म.
त्यांनी त्या ठिकाणीच कार्यकर्ता म्हणून स्वतःला स्वीकारलं आणि तिथून त्यांची राजकीय वाटचाल चालू झाली, ती शेवटपर्यंत टिकली. अशी जोडी खरं तर या पक्षाला मिळाली, हे पक्षाचं भाग्य आहे आणि आपल्या तालुक्याचं भाग्य आहे.
ओके, धन्यवाद साहेब, तुम्ही आमचे संवाद साधल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.